निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साक्री पोलिसांची मोठी कारवाई. शहरातून एकाचवेळी पाच सराईत गुन्हेगार तडीपार. साक्री पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत पाच गुन्हेगारांना धुळे जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यासाठी साक्री पोलिसांना यश आले आहे. साक्री पोलीस स्टेशन हद्दीतील चोरी व मालाविरुद्धचे गुन्हे करणारे तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सराईत गुन्हेगारांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पोलीस मोहीम हाती घेतली. यात साक्री पोलीस स्टेशन अंतर्गत मागील एक दोन वर्षात शेतीमाल चोरी विरुद्धचे व मारामारी करून दहशत निर्माण करण्याचे गुन्हे करणाऱ्या टोळींना तसेच सध्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने साक्री शहरात शांतता राहावी, टवाळखोर इसमांकडून व सराईत गुन्हेगारांकडून सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नमूद गुन्हेगारांना धुळे जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यासाठी साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवडी यांनी प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक धुळे यांच्याकडे पाठविले असता त्या प्रस्तावाची चौकशी करून आरोपींना तात्काळ हद्दपार करण्याचे निर्देश दिले. चौकशी दरम्यान आढळले की कापूस गँग सक्रिय होती व त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल होते. अशांना धुळे जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्याबाबत अंतिम आदेश पारित केले आहे. सदर हद्दपार इसमांपैकी चार गुन्हेगार डिटेन करून ताब्यात घेण्यात आले असून त्यांना त्यांच्या नातेवाईकांना समज देण्यात आलेली आहे. तसेच सदर इसमांना धुळे जिल्ह्याच्या बाहेर सोडण्याची योग्य ती कारवाई करण्यात आली. तसेच एक गुन्हेगार सध्या फरार असून साक्री पोलीस त्याचा शोध घेत आहे. सदर हद्दपार प्रस्तावाची कारवाई धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्री विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली साक्रीचे पोलीस निरीक्षक श्री हर्षवर्धन गवडी, पोलीस उपनिरीक्षक Shri Prasad Raundal, police head constable Umesh Chavan, police head constable Sanjay Shirsat, police head constable Shantilal Patil, police head constable Bapu Rayte, police head constable Dilip Kamble, police को रोहन वाघ यांच्या पथकाने केलेली.
साक्री प्रतिनिधी जितेंद्र गुरव.